सुरुवातीला माय आधार पोर्टलवरती यायचं आहे आणि इथे आल्यानंतर तुमच्या आधार कार्डला मोबाईल लिंक असणं गरजेचं आहे. जर नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. इथे आधार नंबर टाकायचा आहे, जनरेट ओ टी पी करायचा आहे आणि ओ टी पी टाकून इथे तुम्हाला सक्सेसफुल लॉग इन करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी ओ टी पी जनरेट केलेला आहे. ओ टी पी इथे टाकून टाकून घेतलेला आहे. मी आता लॉग इन करतो. सक्सेसफुल लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा एक तुमच्यासमोर डॅशबोर्ड दिसेल आणि त्याच्यामध्ये डॉक्युमेंट अपडेट नावाचं ऑप्शन आहे, ते ऑप्शन तुम्हाला पाहायचं आहे. हे संपूर्ण माहिती वाचायची आहे तुम्हाला. तुम्ही जे डॉक्युमेंट अपडेट करसाल ते तुम्हाला आधार कार्डनुसार सेम डॉक्युमेंटवरती नाव असलं पाहिजे. सध्या चौदा डिसेंबरपर्यंत ही सर्व्हिस फ्री आहे, त्यानंतर तुम्हाला कॉस्ट द्यावी लागेल. नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं, तुमची जी काही डिटेल आहे ते चेक करून घ्यायची आहे, तुमचा ॲड्रेस वगैरे, आणि I verify the information त्या ऑप्शनवरती टिक करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आता तुम्हाला अपलोड या सेकंड स्टेपवरती आपण आलेलो आहोत. इथे तुम्हाला गाईडलाईन ऑफ अपलोडिंग डॉक्युमेंट एक दोन एम बीपर्यंत करायचे आहे, J P G, P N G, P D F. तर तुम्ही पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करा, मी तुम्हाला सजेस्ट करेल. पी डी एफ अपलोडवर तुम्हाला करून अपलोड करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला आता प्रूफ ऑफ ॲड्रेस आणि प्रूफ ऑफ आयडेंटिटी द्यायचं आहे. तर प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये तुम्ही इथे एवढ्या प्रकारचे डॉक्युमेंट देऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही पॅन कार्ड आहे, पॅन कार्ड तुम्ही अपलोड करा. हे पॅन कार्ड जे तुम्ही अपलोड करताल ते आधार कार्डवर जसं नाव आहे तसंच पॅन कार्डवर सुद्धा असलं पाहिजे, तर तरच तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे, अन्यथा तुमचं रिजेक्शनमध्ये येऊ शकते. तर इथे पॅन कार्ड सिलेक्ट केल्यानंतर अपलोड फाईलवरती क्लिक करायचं, कंटिन्यू टू अपलोड, आणि जे पी डी एफ तुम्ही तयार केलेली आहे पॅन कार्डची ती सिलेक्ट करून अपलोड करायची आहे. व्ह्यूवरती क्लिक करून तुम्ही इथे व्ह्यू तुमचं जे काही पॅन कार्ड असेल ते पाहू शकता. बरोबर अपलोड झाला नसेल तर क्लिअर करून परत अपलोड करू शकता. त्यानंतर आता proof of address, proof of ॲड्रेससाठी एवढे डॉक्युमेंट आहेत, एवढ्या प्रकारची लिस्ट आहे डॉक्युमेंटची, तुम्ही ते पाहू शकता. तर याच्यापैकी बेस्ट डॉक्युमेंट जे आहे ते वोटर कार्ड आहे. तर याच्यामध्ये वोटर कार्ड सर्वांजवळ आहे, त्याच्यामुळे हे वोटर कार्ड सिलेक्ट करा. याच्यावरती सुद्धा नाव सेम असलं पाहिजे, अन्यथा रिजेक्ट होईल. त्यानंतर वोटर I D select केल्यानंतर व्ह्यू डिटेल अँड अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर कंटिन्यू, आणि जे तुमचं वोटर कार्ड असेल पी डी एफ फाईलमध्ये किंवा तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता वोटर कार्ड, तो सुद्धा अपलोड करू शकता पी डी एफ फाईल. तर ते डाउनलोड कसं करायचं व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर जे काही डिक्लेरेशन जे काही चेकबॉक्स आहे त्याच्यावरती टिक करून इथे नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही डायरेक्ट इथे सध्या फ्री ऑफ कॉस्ट असल्यामुळे इथे डायरेक्ट आलेला आहे आणि नंतर चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या नंतर इथे पेमेंटची प्रोसेस येईल. आता हे फ्री आहे तर लवकर करून घ्या. आता पेमेंट नसल्यामुळे मी डायरेक्ट इथे आलेला, आता सबमिट करायचं आहे डायरेक्ट. त्यानंतर जे काही डिसेंबर महिन्याच्या नंतर जे आहे तिथे एक स्टेप वाढणार आहे पेमेंटची. सबमिट केल्यानंतर डायरेक्ट तुमचं जे काही जे काही रिक्वेस्ट आहे ते सबमिट झालेली आहे. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक एस आर एन नंबर म्हणजे सर्व्हिस रिक्वेस्ट नंबर मिळेल आणि इथून त्याची तुम्ही ॲक्नॉलेजमेंट रिसिप्ट जे आहे ते डाउनलोडवरती क्लिक करून डाउनलोड करू शकता. त्यानंतर एस आर एन नंबर इथे कॉपी करून तुम्हाला स्टेटस पाहायचं असेल तर स्टेटससुद्धा तुम्ही पाहू शकता. स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला इथे डायरेक्ट तुम्ही सर्च करू शकता गुगलला की जे काही आधार डॉक्युमेंट अपडेट स्टेटस किंवा याच्यामध्ये डॅशबोर्डमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर आता मी तुम्हाला इथे जे काही सर्च केल्यानंतर तुम्हाला जे काही एस आर एन नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर पाहू शकता आता सध्या ड्राफ्ट, पेमेंट स्टेज आणि व्हेरिफिकेशन. सध्या आपलं व्हेरिफिकेशन स्टेजवरती आहे. त्यानंतर काही दिवसानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय होतील आणि व्हेरीफाय झाल्यानंतर कम्प्लिटेडमध्ये तुम्हाला हे स्टेटस दिसून जाईल.
तर अशा पद्धतीने तुम्हाला स्टेटस पाहायचा आहे. तर तर हे होतं विदाऊट लॉग इन करता. त्यानंतर लॉग इन करून स्टेटस पाहायचं असेल तर लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचं तुम्हाला खाली दिसेल रिक्वेस्टेडमध्ये. इथे तुम्ही पाहू शकता सध्या व्हॅलिडेशन स्टेजवरती आपला आलेला आहे. त्यानंतर कंप्लीट झाल्यानंतर कंप्लीटेड दाखवेल. रिजेक्ट झालं तर रिजेक्ट तुम्हाला परत करावं लागेल. तर आता काही दिवस वाट पाहायची आहे आणि त्यानंतर त्यानंतर आता बघा, हे माझं मी केलं होतं अगोदर, तर हे माझं लॉग इन करून दाखवत आहे मी तुम्हाला. हे माझं जे आहे सक्सेसफुल कंप्लीटेड झालेलं आहे. व्हॅलिडेशन स्टेजसुद्धा कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर कंप्लीटेडमध्ये इथे नाव आलेलं आहे व्हेरिफिकेशन स्टेज. तर माझं हे संपूर्ण कंप्लीट झालं आहे. तुमचंसुद्धा कंप्लीट झाल्यानंतर अशा पद्धतीने कंप्लीटेड नाव दिसेल ग्रीनमध्ये, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही aadhar update आहे, जे की डॉक्युमेंट अपडेटमध्ये ॲड्रेस प्रूफ आणि जे काही तुमचं I D proof आहे ते कशा पद्धतीने अपलोड करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपले जे कोणी मित्र असतील इतर त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.